अतिविचारांपासून सुटका या सात सोप्या नियमांनी. कधी कधी असं होतं का की एक छोटीशी गोष्ट मनात येते आणि आपण तिचा एवढा विचार करतो की अख्खा दिवस वाया जातो. झोपताना डोक्यात तेच विचार फिरत असतात आणि दुसऱ्या दिवशी त्याचा त्रास होतो. थोड्या वेळानं वाटतं, अरे मी एवढा का विचार करत होतो? जर असं वारंवार होत असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आज आपण सात सोपे नियम शिकणार आहोत, जे Overthinking थांबवण्यासाठी खूप उपयोगी ठरतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण शेवटी मी तुम्हाला एक जबरदस्त टिप सांगणार आहे जी तुमचं आयुष्य बदलू शकते. रूल नंबर एक, स्वतःला प्रश्न विचारा. Overthinking सुरू झालं की स्वतःला हा प्रश्न विचारा, मी हा विचार का करतोय आणि हा विचार खरंच उपयोगी आहे का? उदाहरणार्थ, एखादा मित्र तुमच्या मेसेजला रिप्लाय करत नाही आणि लगेच मनात विचार सुरू होतात, मला इग्नोर करतोय का? काही चुकीचं बोललो का? पण कदाचित तो फक्त बिझी असेल. म्हणून विचारांना उगाच वाढवू नका. रूल नंबर दोन, लिहून काढा. Dump your thoughts. डोक्यात खूप विचारांचा गोंधळ असेल तर ते सगळं एका डायरीत लिहून टाका. लिहून काढल्याने तुम्हाला लक्षात येईल की ऐंशी टक्के विचार निरर्थक असतात. ही टेक्निक मोठमोठे बिझनेस लीडर्स आणि सायकोलॉजिस्ट सुद्धा वापरतात. रूल नंबर तीन, वर्तमान काळात जगा. Be present. भूतकाळ गेलाय आणि भविष्य अजून आलं नाही, त्यामुळे फक्त आत्ताच्या क्षणावर फोकस करा. श्वासावर लक्ष केंद्रित करा. आजूबाजूचं नीट पहा. प्रत्येक क्षण जगायला शिका. उगाच काय झालं असतं किंवा काय होईल याचा विचार करून वेळ वाया घालवू नका. रूल नंबर चार, निर्णय घ्या आणि सोडा. सतत विचार करून काहीच बदलणार नाही. निर्णय घ्या आणि पुढे चला. अनेक लोक एक निर्णय घ्यायला दहा दिवस विचार करतात, पण जेव्हा निर्णय घेतला जातो तेव्हा तो फक्त दहा सेकंदात होतो. सतत अनालिसिस करत बसू नका, ॲक्शन घ्या. रूल नंबर पाच, काही गोष्टी स्वीकारा. Let it go. सगळं आपल्या मनासारखं होईल असं नाही, पण आपण त्याचा त्रास करून घ्यायचा की नाही हे आपल्या हातात आहे. सतत परफेक्ट निर्णय घेणं शक्य नाही. चुका होतील, पण त्यातून शिकायला हवं. रूल नंबर सहा, स्वतःला व्यस्त ठेवा. An empty mind is a devil's workshop. जेव्हा मेंदू रिकामा असतो तेव्हा तो फालतू विचारांनी भरला जातो. म्हणून नवीन गोष्टी शिकायला सुरुवात करा. वाचन करा, व्यायाम करा, कोणत्या तरी कलाकुसरीत स्वतःला गुंतवून ठेवा. बिझी माणूस Overthinking करत नाही. रूल नंबर सात, स्वतःवर विश्वास ठेवा. तुम्ही तुमच्या विचारांपेक्षा शक्तिशाली आहात. सतत विचार करण्यापेक्षा स्वतःवर विश्वास ठेवा आणि कृती करा. जर तुम्ही स्वतःला सांगत राहिलात की मी हे करू शकत नाही, तर ते खरंच शक्य होणार नाही.
पण जर तुम्ही ठरवलं की मी प्रयत्न करणारच, तर तुम्ही नक्कीच यशस्वी व्हाल. तुमचे विचार तुमच्या हातात आहे, ते कंट्रोल करा आणि तुमचं आयुष्य बदलवा. हा बदल तुम्हाला योग्य वाटतो का, की अजून काही सुधारणा करायची आहे? या सगळ्यातील कोणता उपाय तुम्हाला सगळ्यात जास्त उपयोगी वाटला? कमेंटमध्ये लिहा. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब कसं करायला विसरू नका. धन्यवाद.